आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
तर फायनली मधलं जे होळीचं मधलं झाड असतं ते लावून झालेलं आहे. ओय ओय, आणि आता पालखी नाचवायला आणलेली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे नवसाचा दिवस आणि आज आम्हाला होळीसुद्धा शिवायची आहे. त्यासाठी हा हलकून घेऊन आता आम्ही जात आहोत देवळात. हे बघा, सगळे हलकून घेऊन गेलेले आहेत. बाबा आहेत, वैभव आहे पुढे. चला आता देवळात जाऊया. काय बाबा, कधी आलो? काल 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 आलो. बघा, शिमग्यासाठी सगळे मुंबईकर मंडळी आलेले तिथे गावी. चला आता आपण गावातून देवळात जाऊया. वैभव पुढे आहे हलकून घेऊन. मित्रांनो, इथे खालच्या चवाटा पालखी बसलेली आहे. हा खालचा चव्हाट आहे. चला आता आम्ही जातो देवळामध्ये. हे बघा, हे हलकुणाची लाईन तिकडे लागली आहे.
नाही नाही माझ्याकडे
धन्यवाद. बरं आहेत ना?
बरोबर.
हा काय एकदम नकभरसा.
नमस्कार मंडळी.
इकडे बघा तुम्ही, हे काय छोटासा आणला, मोठा आणायचा.
हा नमस्कार येतो. आमचा शिमगो चालू असताना आज होम होमासाठी आम्ही सर्व चालले मंडळी, गावात ग्रामस्थ, आमचे सरपंच
हा अच्छा सरपंच, अच्छा वैभव भाई.
आपल्या भानसे वैभव भानसे, आम्ही सर्व मंडळी आम्ही होमावर चाललेले आहोत. आणि आज ही
पण हा काय एवढा आणला तुम्ही? घरातून मोठा मोठा घेऊन यायचा.
हा हा घेतो बघ.
अच्छा, हा इथं आहे काय मोठा घेतायत
हा हा बघ.
कुठे घेऊ मी, माझ्याकडे तीन आहे.
बघा, परवानगीने घ्या. हा मोठा होम आहे ना, त्यासाठी मोठा बांबू पाहिजे. घेतला, मला वाटलं घेणार नाही, फायनली घेतला त्यांनी.
आम्ही सर्व म्हणजे आम्ही जावळे ग्रामविकास मंडळ जावळे आम्ही शिमगो चालू करत असताना आम्ही होळीप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही जात असतो.
हा हा
की आम्ही होमाला लाकडं घेत असतो. आता
बरोबर. मित्रांनो, आता देवळाच्या जवळपास आम्ही आलेलो आहोत आणि हा व्हिडिओ असणार होळी होळी शिवण्याचा असणार. आता आम्ही होळी शिवणार आहोत इथे, तो असणार आहे. आणि रात्री जेव्हा पालखी देवळातून गावातून देवळात जाईल ना, तो असणार आहे. आणि रात्री बावला बावलीचा खेळ, तर यावेळी मग आपल्याला सगळं पाहायला भेटणार आहे. तर रात्री खूप धमाल मजा मस्ती असणार आहे. आणि नंतर दुसरा व्हिडिओ आपल्याला नवसाचा, तो पालखीचा फक्त गाव नवस असेल तो असणार आहे. तर हा होळीचा व्हिडिओ असणार आहे. कारण मग हंडा कशाला आणला?
पाणी होत आहे देवळात.
कुठे? अच्छा, होळीसाठी नाही ना काय?
नाही, होळीसाठी नाही, पियाला नको पाणी.
हां हां, पाणी प्यायला.
हे बघा देवळाचं मुख्य प्रवेश प्रवेशद्वार इथे. मित्रांनो, हे आमच्या श्री जाखमाता देवीचे प्र मंदिर आहे. चला आधी हडकुंड आहे ना होळीच्या तिथे ठेवूया, नंतर दे नंतर दे देवीचं दर्शन घेऊया. हे बघा, हे गावातून प्रत्येकाच्या घरातून आलेले हळकुंड आहेत. जो तो आपल्या घरातून एक येऊन एक एक हळकुंड इथे टाकत असतो. तर आपण पण हळकुंड टाकलेला आहे. आणि इथे होळी रात्री खोदून ठेवलेली आहे. ॲक्च्युली रात्री यायला जमलं नाही. हे बघा एवढा मोठा खड्डा खोदून ठेवलेला आहे. तर रात्री मजा येणार आहे. होळी पेटवण्याचा आपला व्हिडिओ नक्की हा शेवटपर्यंत बघा. हे श्री जाखमाता देवी प्रसन्न.
तुम्ही तुम्हाला थांबा मी
तुम्हाला द्यायचं काय आम्ही यादी देऊ, नंतर देऊ काय?
तुम्हाला जरा वाईट काय तुम्हाला का मी काय पण दुकानाकडे अरे हा आज तुमचा प्रोग्राम आहे
या गावच्या आहे ना आजोबांच्या काळातल्या मूर्त्या आणि आता ह्या नवीन जीर्णोद्धार केलेल्या ह्या मूर्त्या आहेत. साधा आले हलकून घेऊन, बघा मोठे मोठे हलकुंड घेऊन आलेले आहेत.
त्याच्यापेक्षा मोठे मोठे झाडं तोडणार.
मित्रांनो, देवळाच्या पाठी आमचं स्मशान आहे. हे बघा इथे लोक स्मशान इकडे आहे आणि इथे लोक होळीसाठी आहे ना लाकडं तोडायला आलेले आहेत.
तिकडे
आधी इथे खूप जंगल होतं. अरे मग काय हा यटान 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 काढला का? यटनान बांधून मोठा बांबू बाहेर काढायचा आहे.
ए नारदा, आणि पकडून ठेवलं नाही.
हा मधला मध ना,
अरे जर साईडच्या फांद्या मारल्या तर ते निघेल, साईडच्या फांद्या अडकत असतील.
हा हो, नाही ते आहे, सोडलं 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 सोड.
होळीच्या मध्यभागी हा मोठा लाकूड उभा करायचा आहे, त्यासाठी काढायला आलेला आम्ही. देवळाच्या पाठी हा सुका लाकूड एक भेटलेला आहे. आता आम्ही घेऊन जातो होळीसाठी. मजबूत मोठा आहे. इथे देवळाच्या पाठी आहे ना, पाठी पाठीमागे लाकडांची काही कमी नाही बघा, बरेच लाकडाचे वणके आहेत. गावातून तर लोक घेऊन येतात, पण इथे सुद्धा बरेच देवळाच्या पाठीमागे जंगल आहे इकडे ह्या साईडला, तर बरीच लाकडं भेटतात. तर मित्रांनो, आता आम्ही हा मोठा हळकून घेऊन जात आहोत होळीच्या ठिकाणी. पाठीमागे आणखीन दोघे दिलीप तात्या आणि होडबे ते पण घेऊन येत आहेत. हे बघा हा देवळाच्या पाठचा पुरा जंगल आपण पाहू शकता. इथे झाडांची आपल्याला काही कमी भेटणार नाही आणि लाकडांची पण काही कमी नाही आहे. चला आता आपण जाऊया देवळाच्या दिशेने. तो मगाचा मोठा लाकूड जो बाहेर काढायचा होता ना, तो फायनली बाहेर काढलाय. हा अडकलेला होता, रस्सी बांधून बाहेर काढला. हा होळीच्या मधोमध असणार आहे.
आमच्या दाराची हाय शिमगा, आमच्या दाराची हाय शिमगा,
चलो आता होळीकडे जाऊया. ए पुढे आहे कोणतरी.
अरे अरे आमदल,
अरे राधे राधे.
अरे अरे रामदल, सकली समजल.
आमच्या दारात
चला आपण पण खान जाऊया.
अरे गोपाल खाण्यावर, गोपाल खाण्यावर.
समजल
हरे रामद्वार, हरे रामद्वार, हरे रामद्वार, हरे रामद्वार, हरे रामद्वार, हरे रामद्वार, हरे रामद्वार.
कधी समजल, कधी कधी समजल, कधी समजल बाबा, कधी समजल.
बाहेर आले, बाहेर आले.
चल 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 चल.
चला चला.
हरे रामद्वार, अरे रामद्वार,
गोपाळ लपला इथे.
अरे रामद्वार.
बस.
सोड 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 चल. घ्या घ्या घ्या. चला हे तिकडे तिकडे द्या पाठीकडे.
हे ऍक्च्युली ओलं झाड तोडलेलं आहे होळीसाठी आहे ना. एक ओलं ओलं झाड लागतं लागतं आणि ओलं ओलं झाड पेटवल्यानंतर आहे ना ते होळी जास्त वेळ पेटत असते. तर बरोबर मध्यभागी आता हा ठेवणार इथे. इथे रात्रीच खड्डा खोदून ठेवलेला आहे, हे बघा.
अरे गिरा तिकडे थोडा.
आणि आता होळीजवळ आणलेला आहे मोठा लाकूड. आणि ह्या वर्षाची होळी उंच होणार आहे.
हा बस बस बस.
हा पाहू शकता किती उंच आहे बघा.
रुपया पाठीकडे चल.
येऊ दे.
बस बस.
चला ठेवून झालेला आहे. आता फक्त उभा करायचा बाकी आहे.
आम्ही बघू मग.
दाब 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 दाब. थांबा थांबा थांबा.
हा उचला. थांबा जरा मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, जरा मागे घ्या.
जरा मग ती घ्या, जरा मागे घ्या. ए उभा केल्यानंतर होईल ना रे. ए थोडं मागे घ्यायचं आहे.
तुमच्या अंगावर ओढा.
हा घ्या,
हा आता उचला वर.
जरा आणखी मग घ्या. अजून थोडं मागे, थोडं.
माझा पकडशील काय? घ्या मागे.
हम्म,
बस आता आता आता
आता वर उचला,
गेला.
दाब दाब
उचला उचला. हा उचला वरती.
दाब आता उचला.
अरे लावा रे ताकद. अरे शेडा घ्या, शेडा घ्या.
काय
नको चालेल.
शेड्याने बॅलन्स भेटेल मला. उठला उठला. इकडे येऊ द्या, येऊ दे इकडे.
बाबा त्या साईडला की आलो.
मित्रांनो होळीच्या मधलं झाड आता इथे लावलेलं आहे,
अजून बसला नाही, बसला नाही अजून, येऊ दे इकडे.
नाही बसला माहितीये अजून या बाबा तुमच्या जागेवर इकडे घ्या.
हा येऊ दे इकडे.
येऊ दे अजून, अजून येऊ दे.
घे वैभव इकडे घे.
स्थिर आहे.
हे ना हा तिकडे घे.
अजून येऊ दे, इकडे येऊ दे. बाबा उडू आधी.
हा बस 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 बस.
बस थांब थांब थांब. आता थांब.
बरोबर मध्यभागी ठेवलेलं आहे. आता फक्त माती टाकायची.
थांब थांब थांब.
पॅकिंग टाका, पॅकिंग.
हे ही टाका अशी धरून ठेवा.
हा हलकून टाका, पॅकिंग टाका त्याला.
नऱ्या तू त्या साईडला उभा राहा. हा एका साईडला उभा. शेळा धरून ठेवा. हा नको, इकडच्या बाजून पाहिजे आधी.
तर फायनली मधलं जे होळीचं मधलं झाड असतं ते लावून झालेलं आहे. आता फक्त होळीला हे बाकीची हळकुंड आहेत घ- घरची, ती लावून आता होळीला शिवायची आहे, तेवढंच काम बाकी राहिलेलं आहे. इथे एक छोटं शेवरीचं झाड सुद्धा ठेवलेलं आहे, शेवरीला का- तोडून ठेवलेलं आहे. शास्त्राप्रमाणे शेवर हे होळीसाठी लागते. आधी जुन्या म्हणजे आधी आहे ना मोठी मोठी शेवर लावायची, तर हल्ली शेवरीचं झाड भेटत नाहीत, त्यामुळे एक छोटीशी शेवर एक होळीसाठी शास्त्राप्रमाणे लावून ठेवलेली आहे. इथे पाहू शकता वेल आणले जंगलातून. कुठून आणले बाबा दादा?
पनवेलच्या राहटेतून.
पनवेलच्या राहाटातून वेल आणले आहे.
हां,
आणि शिमग्याचा शेवटचा जेव्हा दिवस असेल ना तेव्हा ही वेल ओढली जाईल. एकूण किती? तीन वेली आणल्यात, मग दोन आणल्यात.
नाही, आपल्याला दोनच लागतात, एक महिलांची आणि एक पुरुषांची.
अच्छा, एक एक महिलांची एक पुरुषाची.
अशा पद्धतीने आम्ही आणलेले आहेत, पण आपली मंडळी त्यांना कुठली सोयीस्कर पडेल अशी ती लोकं घेतील त्यांच्या इच्छेनुसार.
अच्छा, हां
असं आम्ही अशा पद्धतीने आणलेली आहे आम्ही.
हां. तर वेलीचा खास सोहळा आमच्याकडे असतो आणि शिमग्याच्या शेवटच्या दिवशी खरी मजा वेलीच्या दिवशी असते आमच्या शिमग्यामध्ये. कदाचित मी वेलीला नसणार आहे, कारण का ते दिवशी मला निघायचं आहे मुंबईला. मित्रांनो, होळी शिवायचं काम चालू आहे. आता आम्ही जात आहोत गावामध्ये, कारण का पालखीचा आज नवसाचा दिवस पण आहे, तर त्याचा ब्लॉग वेगळा बनवणार आपण. तर आता चला जाऊया आणि तो वेगळा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, पण तो व्हिडिओ आधी असणार आहे. मित्रांनो, आता पालखीची मिरवणूक देवळात जात आहे आणि पालखी देवळात गेल्यानंतर हो होम पेट मोठा होम पेटवण्यात येणार आहे. तर आता खूप मजा येणार आहे देवळा ही. आता ही मिरवणूक देवळापर्यंत जाणार आहे.
फायनली आमचे देव देवळात येऊन बसले आहेत. सावन म्हणा काय झोला वरदान देवा गा, सावन म्हणा काय झोला वरदान देवा. सातवा नमना काय निंदोबा देवा गा, सातवा नमना काय निंदोबा देवा. तो बा तोम गेला सुताराच्या घरा गा, तो बा तोम गेला सुताराच्या घरा.
शूटिंग काढ रे, शूटिंग काढ. शूटिंग गोष्ट रे, गेली पाहिजे वरती मुंबईला.
ते कपालकी देव चंदन सूर्या बस गाते कपालकी देव चंदन सूर्या बस. ते कपालकी देव कोण देव बस गाते कपालकी देव कोण देव बस. ते कपालकी देव जाक माता बस गाते कपालकी देव जाक माता बस. ते कपालकी देव कोण देव बस गाते कपालकी देव कोण देव बस. ते कपालकी देव कालेश्री बस गाते कपालकी देव कालेश्री बस. ते कपालकी देव कोण देव बस गाते कपालकी देव कोण देव बस. ते कपालकी देव मिरोबा बस गाते कपालकी देव मिरोबा बस. होत बाय. मित्रांनो, फायनली होळी आता पेटवली आहे. मोठा होम पेटवण्यात येत आहे आणि आमच्या जावळे गावचा जल्लोष तुम्ही पाहू शकता. सगळी तरुण मंडळी आणि गावची मंडळी जल्लोषात होळी साजरी करत आहेत आणि मोठा होम फायनली पेटलेला आहे.
तर मित्रांनो असं बोललं जातं, होळी होळी पेटल्यानंतर आहे ना थंडीचा जो हंगाम असतो त्यानंतर गरमी चालू होते, तर तो आता चालू झालेला आहे. होळी पेटल्यानंतर आता उन्हाळा चालू होईल आपल्या होळीनंतर. हे बघा आपण पाहू शकता देवळाच्या साईडला सगळी मंडळी. आता होळीने आहे ना होम कलटवण्याचा कार्यक्रम असतो, तो आता करत आहेत. वेलीने होमाला पुश केलं जातं. ओय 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 अरे महादेव या या या.
अरे माझ्या आला त्याला.
हो. तर मित्रांनो होम पेटावर तर दे- देवीसाठी गाऱ्हाणं घातलं जातं की गावच्या सुख समृद्धीसाठी. तर ते गाऱ्हाणं फायनली झालेलं आहे आणि आता थोड्या वेळात पालखी नाचवणार आहे तिथे. आणि आता पालखी नाचवायला आणलेली आहे. इथे बघा आपण पाहू शकता नवीन लग्न झाले असतात ते नारळ घेऊन जात असतात इथे आणि त्यांच्या हातातून नारळ हिसकवायचा असतो. हा इथे कार्यक्रम चालू आहे आणि नवऱ्याने तो नारळ द्यायचा नसतो, ऍक्च्युली होळीत टाकायचा असतो.
तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता नवीन लग्न झालेले नवरा नवरी होमाभोवती पाच प्रदक्षिणा करतात आणि एक श्रीफळ होम होमामध्ये अर्पण करतात. पण त्याआधीच त्याचे मित्र आहेत ना, तो नारळ हिसकावून घेऊन त्या नवरदेवाकडून पैशाची मागणी करतात. मग ती मागणी पैशाच्या स्वरूपात कितीही असो तर ती नवरदेवाला देणं भाग असतं आणि तो ना तो नारळ त्यांच्याकडून घेऊन तो होमामध्ये अर्पण कर करणं गरजेचं असतं.